नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, आज आपण पाहणार खुसखुशीत, कुरकुरीत, चवीला चविष्ट अशी आणि पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी ती म्हणजे कोथिंबीर वडी. बऱ्यापैकी बाजारात अगदी स्वस्त दरात कोथिंबीर येऊ लागली, तर त्यावेळी kothibir Vadi बनवणं हे तर शक्य होतच आपलं. आणि त्याचबरोबर या कोथिंबीर वडीमध्ये आपण बेसन न वापरता काय वापरणार आहोत हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच कळेल, म्हणून व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी पूर्णपणे पाहायचे. तर चला पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण कोथिंबीर घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची, बऱ्यापैकी बऱ्यापैकी माती असते. धुतल्यानंतर आपण एखाद्या कपड्यावर वाळत घालायची. वाळल्यानंतर ती थोडीशी कोरडी झाली की अशा पद्धतीने आपल्याला कापायला सोपं होतं, म्हणजे ते चि-, चिकट राहत नाही आणि व्यवस्थित अगदी चांगली बारीक चिरली जाते. छान असे बारीक चिरली जाते, त्याचे देठही त्याच्यामध्ये अगदी चांगले बारीक चिरून घ्यायचे, त्यांनाही चव असते. आता बघा कोथिंबीर छान अशी चिरली गेली, अशाच पद्धतीने बाकीचे चिरून घ्यायचे. त्यासाठी आपण बनवणार एक ठेचा बनवणार. ठेचा बनवण्यासाठी मी पाच सहा घेतल्या लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या घ्यायच्या, ज्या तिखट मी हिरव्या मिरच्या घेतल्या, चार पाच अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या. जर तुम्ही तिखट जास्त खात नसाल तर कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर घ्यायचे आपण एक आल्याचा तुकडा आणि हे सगळं मिश्रण आपण छान असं आपण अगदी वाटून घ्यायचे. आता कोथिंबीर आपली कापली गेली तर त्याच्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालूया. हळद घालायची, लाल तिखट घालायचे, त्याचबरोबर ओवा थोडासा हातावरती चोळून घालायचे. ओवा हातावर चोळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालायचे थोडासा आपण त्याच्यामध्ये घालायचे चवी हिंग घालायचे, थोडासा अगदी अर्धा चमचा हिंग घातला तरी हरकत नाही. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर इथे मी तिळी घातलेत, का तीळ को-, आपल्या या कोथिंबीर वडीमध्ये असल्यानंतर छान लागतात. त्याचबरोबर हा जो ठेचा केला होता तो सगळा घालायचा आणि हे सगळं घातल्यानंतर त्याच्यावरती आणखी थोडीशी चव येण्यासाठी म्हणून घालायचे आपण शेंगदाणे. शेंगदाणे थोडेसे आपण ना भाजलेले शेंगदाणे थोडेसे वाटायचे आणि त्यात घालायचे. दातामध्ये जेव्हा kothibir Vadi खातो तेव्हा आणखीन छान लागतं. आणि बेसन न वापरता आपण वापरतोय ज्वारीचं पीठ इथे, आणि त्याचबरोबर अर्धी वाटी घालायचे आपण इथे तांदळाचं पीठ. तुम्ही तांदळाचं पीठ इथे आप-, न वापरता इथे बाजरीचं पीठ सुद्धा वापरू शकता, किंवा दोन्ही पीठ आपण तुम्ही अशा पद्धतीने वापरल्यानंतर तरी चालतं. जसं तुम्हाला सोयीस्कर वाटतं, जे आवडतं तेही करू शकता. आणि नंतर आता इथे आपण सगळं मिश्रण मिक्स करायचंय. पाणी मात्र अगोदर जास्त घालायचं नाही, कारण कोथिंबीरमध्ये बऱ्यापैकी पाणी असतं, म्हणून थोडं थोडंसं अगदी बेताने पाणी घालत घालत पीठ चांगलं चोळत चोळत चांगलं अगदी मळून घ्यायचंय. इथे अशा पद्धतीने मळल्यानंतर आपल्याला पाणी अगदी बऱ्यापैकी कमी लागतं. बघा छान असं आपलं अगदी चांगलं बऱ्यापैकी आपलं हे मिश्रण आपलं चांगलं अगदी झालेलं आहे. आता मात्र आपलं चांगलं असं एक पीठ मळलं जाईल.
पीठ छान असं आपलं मळलं गेले. पीठ मळताना अगदी जास्त अगदी घट्ट करायचं नाही, अगदी मीडियम असं करायचं, म्हणजे जास्त पातळी नाही, जास्त घट्ट नाही. छान असा गोळा रेडी झाले. आता ह्या कोथिंबीर वडीला एखाद्या ताटावरती किंवा तुमच्याकडे केक टीन असेल, एखादा डब्बा असेल स्टीलचा, तोही घेतला तर चालेल. तेल जरासं लावायचं सगळं अगदी बाजूने, म्हणजे kothibir Vadi आपली जेव्हा आपण वाफवून घेतो तेव्हा निघताना अगदी काहीच आपल्याला त्रास होत नाही, व्यवस्थित सोयीस्कर निघते. नंतर हे मिश्रण चांगलं गोळाच्या मध्ये टाकायचं, चांगला सेट करायचा आणि सेट केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडेसे ना तीळ घालायचे. छानही दिसतात कोथिंबीर वडीवरती घातल्यानंतर. हवं असेल तुम्ही याच्यावरती शेंगदाणे थोडे घातले तरी हरकत नाही. तर इथे आता तीळ घातले की नंतर अगोदरच तुम्ही स्टीमर किंवा कढई काही जे तुम्ही ठेवणार असाल पाणी अगोदरच उकळायला ठेवायचं. मी कढईमध्ये पाणी अगदी उकळायला ठेवलं तर एक ग्लासभर पाणी टाकलं होतं आणि पाणी उकळायला ठेवलंय. पाणी चांगलं उकळलं गेलं तर आता आपण एक केक टीन ठेवायचा, झाकून आपण वीस मिनिटं पाहायचं नाही. वीस मिनिटांसाठी आपण त्याला चांगलं आपण अगदी रेस्ट द्यायला म्हणजे आपण थांबायचं. आता बघा वीस मिनिटं झालेली आहेत तर आपण जर तुम्हाला जेव्हा kothibir Vadi पाहताना कळत नसेल की झाली आहे की नाही तर चाकू त्याच्यामध्ये आतमध्ये घालायचा आणि पाहायचं, जर व्यवस्थित निघाला, कुठे चिकटलं नाही पीठ, म्हणजे आपलं छान असं झालेलं आहे. आता हे मात्र आपली kothibir Vadi चांगली थंड करायची. ही मस्त अशी थंड झालेली आणि आता आपण याच्या वड्या पाडायच्या. वड्या लहान मोठ्या तुम्ही पाडू शकता. आता याच्यावर तेल लावल्यामुळे काय होतं की आपोआप या वडी आपली चांगली सुटते. कुठेही बघा तुम्हाला कापताना कळत असेल काहीच प्रॉब्लेम होत नाहीये. आता याच्यावर केक टीनवरती एखादं ताट ठेवायचं, त्याला उलट करायचं. बघा आपोआपच तेल लावलं अगदी व्यवस्थित निघालंय, कुठे आपलं काही तुटलं नाही, काहीच झालेलं नाही आणि हा वड्या सुद्धा छान असा पडला गेला. अशा पद्धतीने तुम्ही करून चार पाच दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरी खराब होत नाही. मग जेव्हा तुम्हाला हवा असेल तुम्ही तळून घेऊ शकता. आता या झाल्यानंतर आपण पटकन तेल अगोदरच कढईमध्ये आपण गरम करायला ठेवले. तेल चांगलं ते कडकडीत करायचं नाही, अगदी मीडियम असं करायचं. ह्याच्यामध्ये सगळ्या वड्या सोडायच्या. सोडल्यानंतर एक दोन मिनिटं थांबायचं आणि नंतर त्याला अगदी जराने तेल दे तेल टाकत किंवा अशा पद्धतीने अगदी उलट सुलट करत छान असं अगदी खरपूस होईपर्यंत आपण त्याला तळून घ्यायचं. बघा रंगही सुरेख आलाय आणि त्याच्यावर आपण तेल थोडंसं जे असेल ना एक्स्ट्रा काढून टाकायचं. हवं असतं तुम्ही इथे ना न तळता तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. आता मी दुसरी बॅच टाकलेली आणि तेही तळून घेते. पण माझ्या मते जेव्हा आपण या kothibir Vadi तेव्हा तळतो तेव्हा त्याची आणखीन लज्जत छान वाटते, कारण का तर अगदी मस्त खुसखुशीत होतात. आता बघा छान अशी आपली kothibir Vadi मस्त झालेली आहे, याला आपण काढूनही घेऊया. आता काढल्यानंतर तुम्हाला आवाजावरूनच कळेल की kothibir Vadi अगदी मस्त कुरकुरीत झाली असेल. आता ही kothibir Vadi बनवायला काही जास्त आपल्याला वेळ लागत नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पटकन झटपट बनते. तर नक्की ट्राय करायची. तोडूनही तुम्हाला दाखवते की किती अगदी खुसखुशीत झालेली, अगदी बघा तुटतानाच कळतंय की मस्त खुसखुशीत झाली. तर नक्की ट्राय करायची. आपण बेसन वापरलेलं नाहीये. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करायचंय.
आणि त्याचबरोबर पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.